त्या कपडे काढून लवकर नेपाळचा पैलवान कसा काढू होणार तर बघा प्रेक्षक. मनोरंजन कुस्तीला एवढा. देवा थापा लवकरात लवकर या. तुम्ही म्हणा त्याला मराठी कळतंय का? अहो त्याला सगळं कळतंय. महिना झाला इथं थांबलाय तो. हे आणि हप्ते भरतोय बाळू बोडके. वा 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 वा
बाळू बोडके एक आर तर दुसरा वाघ आहे.
बॅक थ्रो लावला होता बाळू बोडकेना, पण हनुमंत पुरी होता म्हणून वाचला. एवढं लक्षात ठेवा सगळ्यांनी. कुस्तीतले कळणारे जाणकार आहेत दोघे. मी मगाशी सांगितलेला स्पर्धेत दोघांना चांगला अनुभव आहे.
दोघांच्या बी रक्तामध्ये थांबणेच नाही.
न थांबता कुस्ती करणारे दोन्ही पैलवान आहेत शिरवणकर सर. आणि एकदा नाही दोनदा नाही चार चार पाच पाच वेळेला सुवर्ण पदक मिळवून दिलेलं आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्याला. धाराशिव जिल्हा, नाशिक जिल्हा. आज गाठ पडलेली नगर जिल्ह्यातल्या मिरजगावला. मिरजगाव भूमीत हे दोन कुस्तीतले दिग्गज पैलवान आमने सामने आलेले. नोंद घ्या सगळ्यांनी. लोंढे सर लाईव्ह चालू आहे ना दोन्हीकडे? अयुब शेख चालू आहे का? अयुब शेख, लोंढे सर, मुंबईचा सिरसीकर, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला लाईव्ह मैदान आहे. आणि उपमहाराष्ट्र श्री बबन काका काशी यांची दोन नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. विनंती करतो काकांना आत या. बबन काका काशी वसंत आत या आणि दोन नंबरची कुस्ती लावून घ्या. दोन नंबरची कुस्ती झाल्यानंतर ना अरे हो!